गाईज नमस्कार, जय श्रीराम. आजचा नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज थोडा घाईमध्ये लवकर उठवलं आहे मला जबरदस्ती, आवाज देऊन देऊन 10 वाजल्यापासून उठवतात. 11 वाजता मी उठलो आहे. आता वाजले 12:15 का 12:30 काहीतरी. आणि ना एकदम इम्पॉर्टंट काम आहेत आज आईची. तर आईने मला उठवलं आहे आणि आई माझी वाट बघून बघून गेलेली पुढे. तिला बोलू तू पोच, मी येतो. आणि आता आपल्याला काय प्रिंटआउट वगैरे काढायचे आहेत एक दोन, आणि त्याच्यानंतर तो आईचं काम करू. नाही झाला तर आई मला शिव्या घालेल जाम. तर चला बाय, निघतो आता मी. जास्त काही इंट्रो देत बसत नाही, तुमच्याशी नंतर बोलतो. आपण डायरेक्ट भेटूया तिथं पुढे जाऊन. चला या.
आलो होतो आता प्रिंटआउट मारायसाठी, तर आता प्रिंटआउट मारून घेऊया फटाफट आणि जाऊया, कारण आई तिकडे वाट बघत असेल माझी.
बघा आलो आहे त्या कामासाठी पोचलो मी. आता एक हे राहिलं त्याच्यासाठी मी आलो आहे झेरॉक्ससाठी परत एकदा. आता करून घेतो काम पटकन, म्हणजे आपण मोकळा जाऊ. मला एका अजून डॉक्टरकडे जायचं, त्याला भेटायचं आहे, काम आहे एक माझं, म्हणून. चला, ज्या कामासाठी आलेलो तो काम झालेला आहे आणि आता चाललो आहे घरी. तर मी जाणार होतो कॉफी प्यायला, आता बोल इथं आलो कॉफी प्यायला जातो, पण समोरची जी रिक्षा आहे त्याच्यामध्ये आई बसले. आईला कसं बाईकवर थोडं गरगरत आहे सध्या डोकं, म्हणून बाईकवर नाही नेतं, तिला रिक्षा करून दिली. मग बोललो आता परत आई चालले, मग आता आईच्या बरोबर म्हणजे मागून जातो, म्हणजे कसं बरोबर तिला घरापर्यंत हे करायला. कॉफी फी प्यायला बघू आता आपण परत एकदा राऊंड मारला तर मारू ना, तर मग बघू संध्याकाळी कसं काय आहे. तर अजून जेवलो नाही काही, तर आता घरी जाऊन पहिले जेवण करूया, म्हणजे जेवूया घरी जाऊन, नंतर मग परत बाहेर पडू, बघू त्याला कसं काय आहे आपलं ते. चला आता जातो मी घरी. आई
थोड़ा मस्त बताया उसने क्या जॉब लगी है, जब वो मिलेगा ना, इधर ही मंडरा रहा है, आगे पीछे घूम रहा है, मिलेगा ना फिर मैं आपको बताऊंगा। बड़ी मस्त वाली।
बत्ती बित्ती करून घरातच बसलेलो, तेवढा संदेशचा फोन आला, बोलतो जाम ट्रॅफिक लागले, मला रस्त्यात घ्यायला ये अर्ध्या. तो आला आता टोल नाक्यापर्यंत आलेला आहे कसं तरी, तर त्याला आता घ्यायला चाललो आहे. आणि रोहित भाऊचा पण फोन आलेला, मला बोलतो त्याला काही शॉपिंगला जायचं, बोलतो माझ्याबरोबर चल, बोलतो आउटलेटला जायचं त्याला रेड टेपच्या. तर आता चला पहिले संदेशला घरी सोडतो मी येऊन, नंतर मग आपल्या रोहित भाऊकडे चाललो आहे बालकुमला. तिथून आम्ही जाणार आहे इकडे काय बोलतात बायपासला चाललो आहे आम्ही. चला आता भिवंडी बायपासला, तिकडे आउटलेट आहे. भाई नुसती घुमी घुमी आहे, घुमी घुमी. वाव.
तर बघा कशी ट्रॅफिक लागले फुल ऑन, गाडी कुठून काढायची तेच समजत नाही. आता कसं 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 गाडी काढतोय मी. संदेश बसले माझ्या मागं आता.
संदेशला घेतलं आणि गावातून मी निघालोय बघा. आता याला घरी सोडून परत जायचं मला त्या ट्रॉफिकमधून बालकुमला एक काम आहे. आणि मयूर भाऊ पण मला बोलत होता कुर्ल्याला जाऊ, कुर्ल्याला जाऊ, त्याचा काय काम होता.
तर काय त्याला सोडलंय घरी संदेशला. आणि बघा ट्रॅफिकच्या मुळे रिक्षा भेटत नाही, तर लोक बघा कशी कामावरून सुटल्यावर चालत चालत बिचारे.
एवढी ट्रॅफिक डिफेंड करून आता आलोय मी मॅगडीच्या बाहेर. इथंच आपला रोहित भाऊ येतोय, बघू आता काय बोलतो. 7 तर इथंच वाजले. आणि जो बायपासचा, भिवंडी बायपासचा जो रेड काय कुठला ब्रँड तो त्याचा जो शोरूम आहे तो 8 वाजता बंद होतो, 8-8:30 पर्यंत. तर आता बघू ह्यो काय बोलतोय ना. तर याला बोलतो विव्यानामध्येच चल, विव्यानामध्ये पण आहे शोरूम आणि मानपाड्याला पण आहे. बाईवर आहे आता सगळं काय बोलतो त्याच्यावरती.
मी आलोय मॅगडीला आणि कॉफी विफी ऑर्डर केली आणि मी ना रोहित भाईची मजा बघतोय. रोहित भाई कसा मॅनेजर आहे ना, तिथे इन्स्पेक्शन करतो तो, इन्स्पेक्शन. हे बघा मॅनेजर दुसऱ्या मॅगडीचा इन्स्पेक्शन हे बघा इथं करतोय, सर्व काय ठीक आहे का नाही, फुल बॉस बनतोय बॉस भाई. चला मी आता घेतो माझी कॉफी पिऊन. नगेट्स वगैरे पण ऑर्डर केलेत, ते नगेट्स येतील आता माझे. त्याच्यानंतर भाईबरोबर जायचं आहे मला बाहेर. बॉसगिरी करते, बॉसगिरी इथे येऊन. हा बघा. तर आता आम्ही चाललेलो आहे बायपासला, भाईला फ्लिपफ्लॉप आणि का शूज घ्यायचे तिकडे. आता चला जाऊया आपण.
बनारसच्या गल्ली गल्लीतून आम्ही गाडी टाकले. हे बनारसच्या गल्ल्या आहेत त्या, दशाश्वमेध घाट, मणिकर्णिका घाट, सगळ्या घाटांतून जाम ट्रॅफिक आहे. Fit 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 traffic. पप्पी गाडीवाल्याला दे पप्पी. हे असे मित्र माझे बिनकामाचे कुठं कुठं घेऊन जातात कामधंद्याच्या पोराला. ही मंजिल हमारी. पुमा पण आहे, आपण पुमामध्ये पण एक राऊंड मारू. फ्लेक्सिंग फ्लेक्सिंग. आता आम्हाला वाटतं शहापूरला जायला लागेल वाटते रस्ता क्रॉस करायला. थंडी वाजते काही जाम. आलोय काय तिथे आणि इथे आम्हाला कोण भेटलंय का, तात्या शेठ. हे बघा सुजित तात्या शेठ शॉपिंगसाठी आले. आता आम्ही रेड टेपमध्ये चाललोय, नंतर बघू बाकीचा दुसरे शोरूम. इथं पण किडे मकोडे.
आता झालेले आहे फायनली शॉपिंग करून. बाईने घेतला फ्लिपफ्लॉप आणि शूज. तर मला यो काय ब्रँड आवडत नाही म्हणून मी इकडून काय घेतला नाही.
हुशार माणूस आमचा, हेल्मेट विसरलाय शोरूम मध्ये, अति हुशार. आणि आता आम्ही आलोय मानकोलीला, वेल्यापर्यंत आलोय, वेल्यापर्यंत. आता बाईला बोलतो पोर्टल करून मागव, तो बोलतो पेट्रोल कशाला, पेट्रोल घालू परत जाऊ. आता परत जायला लागेल तिकडं. आता टर्न शोधतो आम्ही मारायला, यू टर्न. काय हजाम माणसं आहेत आमच्या इथं, हुशार हुशार लोक भरले सगळे. आता आम्ही आलोय परत मॅकडीला, येऊन आहे ना फ्रेश बी झालो आणि आता चाललो आम्ही जेवायला. जाम धूल बिल उडलेली कारण येताना गाडी मी चालवत होतो तिथून. आता जाऊ फ्रेश बिश होऊ जरा, फ्रेश बिश झालो आता काहीतरी जेवा बिवायला जाऊ, मॅक कुठेतरी बाहेर जाऊया आता जेवायला. आपला शिंगड्या भाऊ येतो आता, मला मयूर बोललेला, शिंगड्यानं आला तर मयूर, मी आणि रोहित भाई आपला, तर आम्ही जाऊ. चला आता आम्ही आलेलो आहे जेवायला. आणि बघा हे आमचे नाहीत ग्लास बिस, हे दुसऱ्यांचे आहेत. तो आता टेबल क्लीन करतोय. आता आम्ही जेवू बिवू आणि घरी जाऊ. शिंगड्या, मी आणि आपला मयूर भाऊ, आम्ही लोक आहे. आणि टेबल क्लीन करतोय.
बाई लोक बोलतात की इकडं फक्त आपण स्टार्टर खाऊ काहीतरी, कारण आपल्याला इकडं स्टार्टर जाम आवडतं, चीज गार्लिक नान. तर जेवायला दुसरीकडे जाऊ बोलतात बाई. काय आता चला. स्टार्टर खाल्ला दुसरीकडं ना आता जेवायला आले दुसरीकडं आम्ही लोक. वाजले 12:30 आणि आम्ही मागवलं आहे ट्रिपल राईस. आता घेऊया जेवून. मम्मी फोन करते, जाम ओरडायला लागले सारखं सारखं. तर गाईज पोचलो आहे मी आता घरी. आणि बघा मला कोण भेटले, नाना आमचे. दोघं पण आम्ही एकत्र घरी पोचले सेम टाईमला. तर या आता खायला आईस्क्रीम. बघा नानाने आणले सगळे आईस्क्रीम, हे घेऊया आपण खाऊन.
तर आजच्या दिवसाचा जो ब्लॉग आहे तो आपण करू इथेच एंड. भेटूया उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम. चला.